यानंतर शौकत खान पठाणजी यांना मी विनंती करतो की त्यांनी मंचावरती विराजमान व्हावं. माननीय डॉक्टर गजानन मोरे, माननीय डॉक्टर नरवाडे साहेब यांना देखील विनंती आहे की आपण मंचावरती विराजमान व्हावं. आपण आता मान्यवरांचा या ठिकाणी हृदय सत्कार संपन्न करणार आहोत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांसाठी श्रद्धेय माऊली विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, गणाचार्य मठ संस्थान मुखेड यांचा सत्कार करण्यासाठी जामनगरीचे प्रथम नागरिक सरपंच माननीय वसंतरावजी गायकवाड साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आदरणीय परमश्रद्धेय विरूपाक्ष शिवाचार्य माऊलींचा या ठिकाणी सत्कार संपन्न करावा. गुरुमाऊली हे आपल्याला माहिती आहे की साहित्यामधील डॉक्टरेट आहेत. विविध प्रकारचे सामाजिक, शैक्षणिक आणि आध्यात्मिक असे विविध कार्यक्रम गुरुमाऊली या ठिकाणी आपल्या मठसंस्थांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सर्वधर्म समभाव निर्माण करण्याचं काम करतात. त्यांचा सत्कार मुखेड या ठिकाणी कार्यरत असलेले गणाचार्य मठ संस्थांचे विरूपाक्ष महाराज यांचा सत्कार या नगरीचे प्रथम डॉक्टरेट प्राप्त करणारे आणि खरोखरच या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की विविध सामाजिक, शैक्षणिक आणि आध्यात्मिक अशा सर्व गुण संपन्न असलेली ही गुरुमाऊली आपल्या सगळ्यांच्यासाठी आहेत. त्यांचाही सत्कार त्यांनी आपल्याला वेळ दिल्याबद्दल या ठिकाणी संपन्न करतो. त्यानंतर माननीय हरिभक्तीपरायण नामदेव महाराज दापकेकरजी, मठसंस्थान दापका राजा यांचा सत्कार रेणुका रामदास मोरे जामकर, उपसरपंच यांना मी विनंती करतो की नामदेव महाराजांचा या ठिकाणी सत्कार संपन्न करावा. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, अशा पद्धतीनं नावातही नामदेव आहे आणि ज्या नामदेवांनी वारकरी संप्रदायाला घुमानपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, तशाच पद्धतीनं गुरुमाऊली देखील मठसंस्थांच्या माध्यमातूनच नव्हे तर आळंदी असेल, पंढरपूर असेल, महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणी वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं मोठं काम करतात.
आज देखील त्यांच्या मठसंस्थांमध्ये पौर्णिमेला अन्नदान आणि ज्ञानदान या ठिकाणी संपन्न होतं. त्यांचा सत्कार करत असताना खरोखरच आम्हाला अतीव आनंद होतो आहे. या ठिकाणी इस्लाम धर्मातील आम्हाला सगळ्यांना परम श्रद्धेय असलेले हाफिज गुलाम यजदानीजी या ठिकाणी उपस्थित आहेत. हाफिज साहेब मुखेड यांचा सत्कार संपन्न करण्यासाठी मी समदानी मुजावरजी यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी हाफिज साहेबांचा सत्कार संपन्न करावा. शिवलिंग पाटीलजी यांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती विराजमान व्हायचंय. शिवलिंग पाटीलजी, शिवलिंग पाटील या ठिकाणी आपल्याला कामजळगेकर हे ज्येष्ठ नेते उपस्थित झालेले आहेत, त्यांना विनंती आहे. हाफिज गुलाम समदानीजी इस्लाम धर्मातील धर्मगुरू खऱ्या अर्थानं कुराणच्या माध्यमातून समाजामध्ये मानव धर्म निर्माण करण्याचं काम करतात. त्यांचा सत्कार करतानाही आम्हाला अतीव आनंद झाला. यानंतर माननीय हाफिज मस्जिद मुखेड यांचा सत्कार युसुफ कासारजी व्यापारी जांब या ठिकाणी संपन्न करतील. त्यानंतर सय्यद सादिकजी काजी जाम येथीलच आहेत, त्यांचा सत्कार युसुफ कासारजी करतील. मी युसुफजींना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी काजी साहेबांचा सत्कार संपन्न करावा. खऱ्या अर्थानं मंचावरती सर्व धर्म समभाव हे संविधानातलं चित्र आपल्याला आज पाहायला मिळत आहे. खरोखर जगात जर्मनी, भारतात परभणी असं आपण म्हणतो, तसं मला वाटतं की मराठवाड्यामध्ये जांब हे एक असं वेगळंच गाव आहे की वेगळ्या प्रकारचे उपक्रम ते सतत घेत असतं. आज खरोखरच नयनाचे या ठिकाणी पारणे फिटावेत असा हा नयनरम्य सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. यानंतर आपल्या सर्वांचे आवडते लोकप्रिय खासदार माननीय रवींद्र वसंतरावजी चव्हाण साहेब यांचा सत्कार इथं संपन्न होणार आहे. या नगरीचे माजी सरपंच आमचे मित्र बाळासाहेब पुंडेजी यांना विनंती करतो.